राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे दिग्गज नेते शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचा निलंगा मतदारसंघ वर्तमानात भाजपच्या ताब्यात आहे. सध्या निलंग्यातून त्यांचे नातू sambhaji patil nilangekar हे भाजपच्या तिकिटावर आमदार आहेत. एका काळात महाराष्ट्रानं शिवाजीराव पाटील निलंगेकर विरुद्ध sambhaji patil nilangekar अशी आजोबा विरुद्ध नातवाची लढाई पाहिली होती. आता वर्तमानात आलं तर sambhaji patil nilangekar यांना घेरण्यासाठी लातूरच्या amit deshmukh यांनी डाव आखायला सुरुवात केली आहे. त्या संदर्भात चर्चा करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ आम्ही तुमच्या समोर घेऊन आलो. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतात sattawari. Nilanga Vidhansabha मतदारसंघाचे एकंदरीत गणित पाहिलं तर हा मतदारसंघ मराठवाड्यातल्या चर्चित मतदारसंघांपैकी एक आहे. अगदी सुरुवातीचा काळ पाहिला तर 1962च्या विधानसभा निवडणुकीत पहिल्यांदा शिवाजीराव पाटील निलंगेकर हे या मतदारसंघातून विधिमंडळात दाखल झाले होते. पुढे त्यांनी 8 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र 2004च्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना त्यांच्याच नातवाकडून म्हणजेच sambhaji patil nilangekar यांच्याकडून पराभवाचा सामना करावा लागला. त्यावेळी sambhaji patil nilangekar हे अवघ्या 27 वर्षांचे होते. त्यांच्या विजयानंतर देशभरात त्यांचं नाव घेतलं गेलं. मात्र या पराभवाचा वचपा 2009 मध्ये शिवाजीरावांनी काढला आणि नातवाला आसमान दाखवत पुन्हा विधिमंडळात दाखल झाले. ही त्यांची शेवटची निवडणूक होती. पुढे 2014 आणि 2019च्या विधानसभेला संभाजी पाटील निलंगेकरांच्या विरोधात शिवाजीरावांचे पुत्र अशोक पाटील हे मैदानात होते. या दोन्ही वेळेस sambhaji patil nilangekar यांनी अशोक पाटलांचा पराभव केला आणि मतदारसंघात आपली बाजू मजबूत केली. मात्र नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीची आकडेवारी पाहिली तर संभाजी पाटील निलंगेकरांच्या आगामी विधानसभा निवडणूक ही कुठेतरी जड जाण्याची चिन्ह दिसतात. म्हणजेच लोकसभेसाठी निलंगा तालुका हा लातूर मतदारसंघाचा भाग आहे. यंदाच्या लोकसभेत संभाजी पाटील निलंगेकरांनी भाजप उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या विजयाची हमी घेतली होती, मात्र त्यांचा पराभव झाला. इतकंच नाही तर निलंग्यातून देखील शृंगारे यांना मताधिक्य मिळालं नाही. इथून काँग्रेसचे डॉक्टर शिवाजीराव काळगेंना 20,000चं मताधिक्य होतं. तसेच आता स्वतः amit deshmukh यांनी देखील Nilanga Vidhansabha मतदारसंघात जातीनं लक्ष घालण्यास सुरुवात केली आहे. त्यांनी मतदारसंघात आपले माणसं देखील पेरलेत. तसंच इथं इच्छुक असणाऱ्या अशोक पाटील निलंगेकर, अभिजित साळुंके आणि डॉक्टर अरविंद भातंबरे या तिघांनाही निवडणुकीसाठी तयारीला लागण्याचे निर्देश दिलेत. परिणामी तिघही आता तयारीला लागलेत. तिघांनीही दौरे, भेटीगाठी घेण्यास सुरुवात केली आहे. मात्र उमेदवारी कोणाला मिळणार ही बाब अजूनही गुलदस्त्यातच आहे. शिवाय आणखी लातूरमध्ये जरांगे फॅक्टरचा देखील मोठा परिणाम पाहायला मिळण्याची शक्यता आहे.
तसंच आता काँग्रेसची पारंपरिक मुस्लिम आणि दलित मतं देखील त्यांच्याकडे पुन्हा वळाली आहेत. तर मतदारसंघात महायुती सरकारबद्दल नाराजीचे सूर आहेत. आता ह्या गोष्टींचा जर कुठेतरी विचार केला तर आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये sambhaji patil nilangekar यांना तगडं आव्हान उभं राहण्याची शक्यता वर्तवण्यात येते. मात्र काही बाबी या ठिकाणावरून संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्यासाठी पॉझिटिव्ह आहेत. म्हणजेच तालुक्यातल्या काही काँग्रेस कार्यकर्त्यांचा अशोक पाटील निलंगेकरांच्या उमेदवारीचा विरोध आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या बूथ प्रमुखांच्या मेळाव्यात कार्यकर्त्यांनी उघडपणे ही बाब बोलून देखील दाखवली आहे. तसंच तालुक्यातल्या 68 गावातील काँग्रेस कार्यकर्त्यांनी देखील आपल्याकडे दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत पक्ष सोडण्याचा इशारा दिलाय. आता या दोन्ही घटना पाहिल्या तर असं लक्षात येईल की आगामी विधानसभा निवडणूक निलंगा मतदारसंघात नक्कीच इंटरेस्टिंग असणार आहे. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा.